आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
वाळवे तालुक्यातील तांदुळवाडी गावातील 39 वर्षीय तरुण कंत्राटदार हर्षल अशोक पाटील यांनी आर्थिक तणावातून आत्महत्या केली आहे. हर्षल पाटील महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत कंत्राटदार होते. त्यांनी केलेल्या कामाचे शासनाकडून जवळपास 1 कोटी 40 लाख रुपये थकबाकीचे होते. तसेच कामासाठी 65 लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. राज्य शासनाकडून बिल वेळेत न मिळाल्याने हर्षल याने मंगळवार दिनांक 22 ते 23 जुलै दरम्यान गावातल्या शेतातील बांधावरील लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे, अशी तक्रार सचिन पाटील यांनी कुरळ पोलिसांकडे केली आहे. जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल योजनेअंतर्गत राज्यात पाणीपुरवठा सुधारण्याचे काम कंत्राटदारांमार्फत राबवले जात आहे. मात्र निधी उपलब्ध नसल्यामुळे शासनाने कंत्राटदारांची देयके देण्यास विलंब केला आहे. केंद्राकडूनही निधी मिळत नसल्यामुळे या कंत्राटदारांच्या आर्थिक संकटाला स्थिरता नाही, अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे आर्थिक तणावामुळे हर्षल पाटील यांनी आपले जीवन संपवले. या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून कंत्राटदार महासंघाने शासनाला तातडीने प्रलंबित देयके देण्याची आणि कंत्राटदारासाठी अर्थसहाय्य देण्याची मागणी केली आहे. तसेच कंत्राटदारांचे शासकीय नोंदणीकरण त्यांच्या नावे किंवा पत्नीस वर्ग करण्याची सूचना केली आहे.